INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. रामनवमीच्या शुभमुहूर्तावर अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट तथा अंबरनाथ व्यापारी संघ यांच्या माध्यमातून कलिंगड महोत्सवाचे आयोजन. तब्बल 41 ते 42 डिग्री एवढा तप्त उष्णतेचा पारा दर्शवणाऱ्या कडक उन्हाळ्यापासून अंबरनाथकरांना काही अंशी दिलासा मिळावा या उद्देशातून अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष तथा संकल्पक अरविंद वाळेकर तसेच अंबरनाथ व्यापारी संघ अध्यक्ष कांजीबाई धल, रूपसिंग धल यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर कलिंगड महोत्सवाचे उद्घाटन अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तसेच अंबरनाथ व्यापारी संघाच्या मंजूबेन धल, शिवसेनेच्या चंदा मिलिंदगान यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत तसेच दीपप्रज्वलनाने करण्यात आले. अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष तथा संकल्पक अरविंद वाळेकर यांच्या विशेष संकल्पनेतून आयोजित सदर कलिंगड महोत्सवासाठी अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, शिवसेनेचे अरविंद मालुसरे, प्रकाश डावरे, पद्माकर दिघे, किशोर सोरकाधे, सचिन गुडेकर, राजेश कदम, माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तसेच महिला आघाडीच्या नीता परदेशी, उर्मिला कदम, चंदा मिलिंदगान तसेच अंबरनाथ व्यापारी महासंघाच्या मंजूबेन धल, अंबरनाथ व्यापारी महासंघाचे अध्यक्ष कांजी धल, रूपसिंग धल, वसंत नागडा, हितेश कोठारी, मयूर विसारिया, भगवान भाई अशा इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. सदर कलिंगड महोत्सवाचे संकल्पक तथा अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष अरविंद वाळेकर यांनी प्रभू रामचंद्रांच्या पवित्र अशा रामनवमीनिमित्त अंबरनाथकरांना विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच सध्या चालू स्थितीतील 42 ते 43 डिग्री सेंटीग्रेड एवढ्या उच्च तापमानापासून तथा उष्णतेपासून अंबरनाथकरांना काही अंशी दिलासा मिळावा याच उद्देशातून रामनवमीच्या शुभमुहूर्तावर अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट तथा अंबरनाथ व्यापारी संघाच्या माध्यमातून सदर कलिंगड महोत्सवाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सदर स्तुत्य उपक्रमासाठी सातत्यपूर्ण विशेष नियोजनात्मक सहकार्य करणाऱ्या रूपसिंग धल, कांजी धल तसेच अंबरनाथ व्यापारी संघाच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच आगामी काळात देखील अंबरनाथ मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट तथा अंबरनाथ व्यापारी संघ यांच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा आशावाद देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला. माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, रूपसिंग धल तथा अनेक उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शेकडो नागरिकांना कलिंगडाचे सरबत तसेच कलिंगडाच्या खापा वाटप करण्यात आले. प्रभू श्री रामचंद्रांच्या रामनवमीनिमित्त प्रभू श्री रामचंद्रांच्या धनुष्यबाण रूपी कोरलेल्या उत्कृष्ट सुबक कलाकृतीयुक्त कलिंगड हे या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. Bureau report, India Times News.
जग में साचो तेरो नाम, तू ही माता तू ही पिता है,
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 तू ही तो है राधा का श्याम।
हे राम हे राम हे राम हे राम।
अंबरनाथमध्ये मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि अंबरनाथचे व्यापारी बंधू सर्वजण मिळून अनेक वर्ष मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 10 रुपयामध्ये शिवभोजन थाळी देतात आणि मागचे कित्येक महिने, कित्येक वर्ष उन्हाळ्यामध्ये थंड पाण्याची आणि गुळाची व्यवस्था करतात. त्याच्यामध्ये आमचे रूपसिंग दल असेल, आमचे शिवसेना शाखेमधले सगळे पदाधिकारी असतील, व्यापारी बंधू आहेत, सगळ्यांचा सहभाग असतो. सगळेजण स्वतःच्या पैशाने ही सर्व अंबरनाथकरांना सेवा देतात. आणि आज गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हाला सर्वांना सुचलं की आपण सर्वजण मिळून कलिंगड महोत्सव, लोकांना थंड कलिंगडाचा ज्यूस आणि कलिंगड खाता यावं पोट भरून. उन्हाळ्याचा दिवस आहे, ऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपण बघताय की काल ठाणे जिल्ह्यामध्ये 42 डिग्रीपर्यंत गरमी गेली होती. आपल्याला मिळणाऱ्या सगळ्या सगळ्या सुखसोयी त्या लक्षात घेता आपल्याला अंबरनाथमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात शिवसेना शहर शाखा, व्यापारी बंधू आणि मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट नेहमीच असे उपक्रम राबवते आणि त्याचा लाभ तुम्ही बघताय सगळे अंबरनाथकर घेत आहेत. हा ठाणे जिल्ह्यात प्रथमच कलिंगड महोत्सव, कलिंगड ज्यूस, कलिंगड खाण्याचा महोत्सव हा आपण ठेवलेला आहे. आणि अंबरनाथकरांना मी आवाहन करतो तुमच्या माध्यमातून की त्यांनी आज उन्हाच्या तडाख्यात भरभरून कलिंगड खावं, पोटामध्ये पाणी जास्तीत जास्त जावं आणि आपली तब्येत चांगली राहावी, आपलं आरोग्य चांगलं राहावं, याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतोय. आमच्या व्यापारी बंधूंचा, आमच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद. आणि हा मंडप, हा स्टेज आणि ही सगळी व्यवस्था, हे जे कलिंगडाचं एक डेकोरेशन केलेलं आहे. ती सगळी मंडळी.
के नेता और हमारे अंबरनाथ व्यापारी संगठना के संयोजक और हमको सलाह देने वाले ऐसे अरविंद वाळेकर का एक सपना था कि क्यों नहीं एक अंबरनाथ में एक ठंडा शरबत और कलिंगर महोत्सव का एक आयोजन किया जाए. उन्होंने एक मीटिंग लिया और हमारे अंबरनाथ व्यापारी संगठना और अंबरनाथ मानव सेवा चैरिटेबल ट्रस्ट के सभी मेंबरों ने ताबड़तोड़ हामी भरी और ये 2 दिन के अंदर आपके सामने जो कार्यक्रम है, वो 2 दिन के अंदर हम लोग ने ये पब्लिक के लिए चालू किया है. तो मैं सबसे पहले धन्यवाद देता हूँ अरविंद वाड़ेकर जी का, जिन्होंने उनको दिमाग में इतना अच्छा एक सोच आई है और हम लोग अंबरनाथ व्यापारी संगठना के सब मेंबर मिलके और ये अच्छे में अच्छा जो अंबरनाथ में इतनी गर्मी जो 2 दिन से हो रही है, वो गर्मी के लिए खास क्या है तो ये कलिंगर है और ठंडा पानी, ऐसी जो आयोजन है आज यहाँ पे किया गया है.